ए, तू खाल्लेस का अनुष्का? तू नको बोलू यार असं.
त्याच्याकडे आज जाऊच नका, आज त्याचं गणलेलं आहे.
आम्ही कसे आहोत ना, 15 दिवस आम्ही सलग रिगरस डाएट करतो आणि मग 16व्या दिवशी चला चीजकेक, चला मग आपण चहा बिस्किटही खाऊ. टेबलवरची ती भाजी नाही खाणार जी ऍक्च्युली चविष्ट आहे, तर ती खाईल जी चांगली दिसतीये बघायला.
Vachan Dile Tu Mala या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि सेटवरचा सगळ्यांचा फेवरेट टाइम सुरू आहे, म्हणजेच लंच ब्रेक. किती मस्त माहोल बनवत सगळ्यांनी असे डबे मांडलेले आहेत. हाय गाय,
हॅलो,
काय एनर्जी बघा समोर फूड आहे म्हटल्यावर <laughs> ना. सो काय काय आहे आणि येस मिलिंद सर, हे डाएट आहे आज की काय कसं?
हे माझं रेग्युलर फूड आहे.
ये ये ये, तू इकडून.
भाकरी, साधी भाजी आणि थोडंसं मसाल्याची भाजी, राईस, असं म्हणजे रेग्युलर दही आहे, सॅलड आहे. त्यामुळे असं डाएट नाही आहे, पण प्रॉपर लंच असं आहे, होलसम फूड आहे. सात्विक पण नाही म्हणत, थोडंसं त्यात मसाल्याची पण एखादी भाजी असते. सो
आणि इथे आज अंगारकी असल्यामुळे इथे खिचडी पण आहे.
<laughs> आज संकष्टी आहे, त्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी, फ्रुट्स, दही. <laughs> तसे रोज आमचे खूप डबे असतात, पण आज थोडी गर्दी कमी आहे कारण आज उपवास आहे. <laughs>
आणि इथे तर मेथीची भाजी वाढली जाते जी सगळ्यांची फेवरेट आहे. इंद्रनीलच्या डब्याकडे आपण शेवटी येणार आहोत कारण का शो स्टीलर आहे त्याचा डब्बा आज.
त्याच्याकडे आज जाऊच नका, आज त्याचं गणलेलं आहे. रोज तो स्वतः बनवून आणतो, वेगळ्या वेगळ्या डिशेस आणतो, त्याला स्वयंपाकाची आवड आहे. आणि आज त्यांनी बनवलेलं नाही, काहीतरी बाहेरून वाह्यात अशी डिश मागवली आहे, लजाण्या फजाण्यासारखी. त्याला सांगतोय ही छानशी इथे पुलाव आहे तो खा, इथे इतक्या भाज्या आहेत ते.
नाही नाही, पण हे मी सगळं खाणारच आहे.
हां, पण ते पण खाणार आहे, त्याला तेही खायचं आहे. तो चीट डे करत असतो आठवड्यातले 6 दिवस.
आठवड्यातले 6 दिवस म्हणा.
पण मग त्याचंच एक कौतुक आहे की मी एवढे 6 दिवस चीट डे करून पण तो इतका फिट कसा काय ना.
कमाल आहे तो फिट, म्हणजे तो आमच्या या युनिटमधला सगळ्यात फिट आहे. आणि तो दाखवतो असा की मी हे असं लजानी वगैरे खातो, पण तो खरंच फिट आहे. आणि पण आज तुम्ही ते
ऑनस्क्रीन मुलगा शोभला पाहिजे ना, मग फिट असणं गरजेचं.
पण ना तुम्ही ते सगळं फसवं आहे, त्याचं फूड आणि त्याचं फिटनेस असं एकत्र जात नाही. त्यामुळे त्याचं आज ते मी फूड दाखवू नका, नाही तर ना चुकीचा मेसेज जातो की इंद्रनील हेच खातो आणि फिट राहतो. नाही, तो चुकून हे खातो कधीतरी.
हो, नाही नाही, मी आज मागवलं म्हणजे आज.
कारण का त्याचं पॅकअप खाल खूप उशिरा झालं होतं. सो तुला ते समजून घेतीलच तुझी डाएटिंग आपण खायचं.
हो, नाही म्हणजे युजली मला जेवण बनवायला आवडतं म्हणून मी दररोज डबा आणतो. पण आज मी केलं ऑर्डर, म्हणजे आता कायच बोलू शकतो आपण. पण मजा येते, आम्ही सगळे एकत्रच जेवायला बसतो आणि मी कधी डबा आणला नाही तर मी युजली अनुष्का च्या डब्यातलं किंवा मिलिंद सरांच्या डब्यातलं, पद्माच्या डब्यातलं खातो. आज तर यांनी भरपूरच आणलंय बघ ना, उत्तप्पा वगैरे काय काय आणलंय, त्यामुळे आज मजा आहे.
आज उपवास आहे ना माझा, त्यामुळे आपण
मराठवाडा स्टाईल प्रेट्झल्स पण आहेत.
हो नाही, हे आम्ही गेले नाही आज काल काल ना कालपासून खातोय. हे काल पण तिने आणले होते, आज पण आणलेत आणि हे कमाल लागतं. म्हणजे काल मी पहिल्यांदा खाल्ले, मी खाल्ले नव्हते त्या. आणि ठेचा बघितलास तर ठेचा दररोज असतो, न चुकता ठेचा असतो, त्यामुळे मजा आहे.
माझ्या डब्याचं आता इंद्रनील सांगणार आहे सगळं.
म्हणजे अनुष्काच्या डब्याबद्दल मी बोलतोय,
काय बोल बोल बोल.
इंटरेस्टिंग काय नाही.
अनुष्काच्या डब्याबद्दल बोलतोय. पण गंमत आहे की आम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीचं फूड खातो. कारण <laughs> मला वाटतं की समजा आपल्याकडे कसं होतं, हिने एक वेगळा डबा आणला, यांनी एक वेगळा डबा आणला, तर मग वेगवेगळं नाही, एकाच डब्यात <laughs> अनेक प्रकार असतात, त्यामुळे खूप प्रकार होतात, त्यामुळे गंमत आहे.
बरं, सेटवर मला सांगा की कोणाच्या डब्याची अशी आतुरतेने वाट बघत असतात की आज हिने काय आणलं असेल, म्हणजे काहीतरी युनिकच असतं डब्यात रोज.
नाही, मी
खरं सांगू, इथे हा ब्रेक इतका कमी वेळेचा असतो की मला नाही वाटत कोणी डब्याची वाट बघतो. पटापट जेवून, कारण आम्ही इतके सीन्स आणि इतकं इंटेन्स सीन्स करत असतो, त्यामुळे हिचं कसं होतं, रडून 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 बिचारी कधी दोन घास खाते असं झालंय आणि कामाला लागतो. तर मला आत्तापर्यंत मला नाही वाटत की आम्ही कुठल्या तरी डब्याची वाट बघतो. आम्ही प्रत्येकजण आपापले डबे घेऊन येतो, पटापट खातो आणि कामाला लागतो. आणि मला असं वाटतं इथे ना आमच्या सगळ्यांचं वर्किंग लंच असतं. म्हणजे हे आम्ही आणतो खरं, पण ते इतकं असं प्रॉपर आम्ही जेवत नाही किंवा मला असं वाटतं प्रत्येकजण घरी व्यवस्थित जेवत असेल, पण इथे तो पटापट जेवतो. म्हणजे मला तरी फार वेळ मिळत नाही इथे जेवायला.
काही लोक जेवतात सर.
पण मला खरंच असं वाटतं की मी आज आहे ना, हां बोल बोल.
म्हणजे पद्मा आणि मी, आम्ही आता ज्या मध्यंतरी आमच्या 6 night shifts back to back लागल्या होत्या.
क्रेझी होतो.
आज जेव्हा मी हिला सांगितलं की अगं आपलं आज व्हॉट्स इन your lunch हा सेगमेंट आहे, तर ती म्हणे हा सेगमेंट आपला पाहिजेच नाही, कारण आपण लंच एकदा आणतो पण आपण खूप वेळा करतो. कारण आम्ही तर दुपारी 2ला यायचो, 2ला आल्यानंतर आम्ही सोबत जेवलो, त्याच्यानंतर 7ला घरातून आम्ही खाऊन यायचोच, नाश्ता करून यायचोच.
आपण घरातून पण खाऊन येतो
2ला इथे आल्यानंतर भूक लागायची नाही, मग आता दुपारचं जेवण म्हणून 2चं करायला नको का, तर 2ला जेवायचो. 7च्या ब्रेकला जेव्हा नाश्ता असतो, स्नॅक्स असतात, तेव्हा आम्हाला असं व्हायचं की नाही नाही, उशिरा जेवलं ना तर उगा ॲसिडिटी आणि बाकी सगळे प्रॉब्लेम्स होतील, आपण 7लाच जेवूयात.
आणि मग थोडं सांभाळावं लागेल. हो,
हो हो 7लाच जेवू करत दोघी डबे उघडून मेकअप रूममध्ये जेवून घ्यायचो 7ला. 11ला ॲक्च्युली डिनर ब्रेक व्हायचा. 11ला आम्हाला व्हायचं अरे सगळे जेवत आहे, आपण थोडंसं काहीतरी खाऊयात का?
तो वास यायचा बिर्याणीचा
हां, पण तेव्हा आपण समजा भाकरी खाल्ली आहे तर आता आपण एक काम करू, थोडा राईस खाऊन घेऊया. मग आम्ही 11ला पण जेवायचो थोडा.
थोडा.
तुला माहिती आहे का, मध्ये 3 दिवस मध्ये 3 दिवस ना अनुष्का आणि माझं शूट होतं, तर आम्ही संध्याकाळी 7ला एवढा चहा मागवायचो आणि हो, म्हणजे चहा मागवायचो आणि पार्लेजी, मारी आणि जे कुठलं बिस्किट असेल खूप खायचो, कारण आम्ही एवढा साधारण चहा मागवत होतो, त्यामुळे मजा यायची.
नाही, मला वाटतं ते नाईट शिफ्टमुळेच झालं होतं, कारण नाईट शिफ्ट नंतर एकदम डे लागल्यानंतर ना तेवढी एनर्जी सस्टेनच व्हायची नाही. सो 7पर्यंत आम्हाला असं व्हायचं की काहीतरी आम्हाला थोडं गोड किंवा ग्लुकोज पाहिजे आता कशातून तरी. तर मग चहा बिस्किट ही मी आणि हे सॉरी
चाललंय तुमचं.
नाही नाही नाही, मी समजू शकतो. एकतर ही खूप ऊर्जाच नाव आहे तिचं, यांच्याकडे खूप एनर्जी आहे. आणि मी आधी पण सांगितलं की ही सिरियल किंवा हे काम ना खूप इंटेन्स आहे, त्यामुळे ती एनर्जी लागते, त्याच्यासाठी भूक लागते मला असं वाटतं. आणि ते कारण नाईट शिफ्ट केली हिने, तर सकाळ सकाळपर्यंत आम्ही किती नाईट सलग केला आणि त्या दिवशी मी 2 नाईट केल्या, त्यावेळी ही 2 नाईट ऑलरेडी करून तिसरी आणि चौथी करत होती, त्यामुळे तेव्हा एनर्जी लागते. पण मी मात्र संध्याकाळी 7ला जेवतो आणि त्याच्यानंतर मग मी काही खात नाही. मला भूक लागत नाही असं नाही, मलाही भूक लागते, पण मी एक प्रिन्सिपल म्हणून असं ठरवलं की संध्याकाळी 7च्या आत जेवायचं किंवा 2 वेळचं खायचं आणि मध्ये काही खायचं नाही, कारण मला थोडंसं डिसिप्लिन्ड आणि हळूहळू मला असं वाटतं यांनाही ते डिसिप्लिन लागणार आहे. आता काहीच डिसिप्लिन राहिलेलं नाही आहे.
पण हे सिरियल नवीनच आहे, हळूहळू त्यांना पण सवय.
खरंय, खूपच खरंय.
आम्ही इतक्यांदा यांना विचारलंय की चीज केक खाल का, अमुक खाल का, बर्गर खाल का, कशालाही ते हो म्हणत नाहीत, सगळ्याला नाही म्हणतात. कसं जमू शकतं? ॲटलिस्ट चीज केक ना, म्हणजे चीज केक तरी खाल्ला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला क्रेविंग नाही होत का असं? म्हणजे तुम्ही आता ते
मी आत्ता आमचा विषय तोच झाला की मला क्रेविंग होतं, पण मला असं वाटतं माझ्या शरीराला ते सूट होत नाही किंवा माझ्या प्रोफेशनला ते सूट होत नाही. आता याच्यासारखं मला जिम करता येत नाही, तेवढा वेळ मला मिळत नाही, किंवा मी आता सुरू केलं, त्याला बघून मी जिम जॉईन केली आता परत, म्हणजे आता हे 2 आठवडेच झालेत, पण मी ह्याच्याकडे बघूनच केलेलं आहे. सो मी यांच्याकडनं पण शिकतो आणि माझे काही प्रिन्सिपल्स आहेत ते त्यांच्यावर लादतो. You have to follow this.
म्हणजे आत्ता जसं मी तुला म्हटलं की मी, पद्मा, इंद्रनील वगैरे आम्ही खूप वेळा खात असतो काही ना काहीतरी, इवन सीन्सच्या मध्ये. तर एकीकडे असं जरी असलं तरी सेटवर सगळ्यात जास्त जेवणाबद्दलचं डिसिप्लिन मिलिंद सर आणि वैभव सर. म्हणजे मिलिंद सर तेवढंच त्याच वेळेला त्यांचं फिक्स असतं, त्याच्या पुढे ते खाऊ नाही शकत किंवा ते नाहीच म्हणतात. आणि सो ॲज वैभव सर पण ते 4 वाजता जेवतात, 15च मिनटं जेवतात आणि त्याच्यानंतर डायरेक्ट ते दुसऱ्या दिवशी सकाळचं ब्रेकफास्ट करतात. सो ते दोघं खूप डिसिप्लिन्ड आहेत. आम्ही <laughs> आम्ही कसे आहोत ना, 15 दिवस आम्ही सलग रिगरस डाएट करतो आणि मग 16व्या दिवशी चला चीज केक, चला मग आपण चहा बिस्किटही खाऊ.
म्हणजे आम्ही होतोय. वैभव सर,
माझी एनर्जी ड्रॉप झाली.
पण मजा आली त्या ह्याला नाईट शिफ्टला खूप मजा आली, कारण घरातून पण खाऊन येत होतो, डबे पण घेऊन येत होतो, सेटवरचं पण खात होतो, मागवून पण खात होतो आणि बाकीचं जे काही असतं स्नॅक्स ते पण खात होतो. चिप्स खात होतो, चिक्की असायची काहीतरी, ही मध्येच काहीतरी काय ग रागी चिप्स किंवा
कॅमेरा बंद झाल्यावर सर इथे बसले.
सगळं खात होतो सगळं. पण हे जसं खूप डिसिप्लिन, म्हणजे यांच्या डब्यात, अरे आज सूपचा डबा नाहीये ना सर तुमचा? आहे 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 सूप.
आहे आहे सूप हे आम्ही खरं तर मिलिंद सरांकडूनच प्यायचं शिकलोय. म्हणजे मी सूप पर्सन नव्हतेच कधी, पण मी यांच्यासोबत एकदा आम्ही सांगलीला गेलो होतो तेव्हा मी सरां
आम्ही सांगलीला एकत्र इव्हेंट करायला गेलो, म्हटलं कोण शेअर करेल का माझ्याबरोबर सूप, तर ती म्हणाली मी. तर आम्ही दोघांनी सूप शेअर केलं आणि मला सूप आवडतातच.
मला त्यांच्यामुळे आता परत सवय लागली. सो मला असं वाटतं की सर आत्ता जे म्हणाले की इंद्रनीलकडे बघून मी आता जिम लावणार आहे, तर यांच्याकडे बघून मग आम्ही पण सूप आणि नको आता 7 नंतर नको खायला, नको जेवायला. सो मला असं वाटतं ती देवाणघेवाण आमची आता सुरू झाली आहे.
पण माझ्या मते तू ते बऱ्यापैकी फॉलो करतेस, 7 नंतर तू जेवत नाही.
मी बऱ्यापैकी करतेच फॉलो. म्हणजे 7 वाजता आम्ही जेवूनच घेतो.
आपण मोस्टली 7 वाजता जेवतो.
घरी गेल्यानंतर, घरी पोचल्यानंतर मी एक ग्लास ताक पिते.
तुला माहिती आहे का,
आहेच थोडं.
अनुष्काचे आणि माझे फक्त सीन्स असतील की वैभव सर कसे फक्त 15 मिनिटं जेवतात, आम्हाला फक्त 15 मिनिटं जेवलं नाही की कसं होतं. दर 15 मिनिटाने आम्हाला काहीतरी आम्ही म्हणजे जोक्स अपार्ट, पण
म्हणजे आम्ही ते इतकं रुटीन बसवलंय की नाही जेवल्यानंतर बडीशेप पण खायचीच, ते पण लक्षात असतं आपल्या.
ही खूप उत्तम बडीशेप आणते बाय the way, खूपच उत्तम बडीशेप.
ते माहित नाही अजून सरांना.
ती स्वतः तिने बनवलेली बडीशेप आहे ती. आणि मला तर आता तिच्यासोबत सीन केल्यामुळे, खूप सारे सीन झाल्यामुळे मला सवय झाली आहे त्याची.
आवडली तुला?
नाही, आणि ती खूप पौष्टिक असल्यामुळे त्याला आवडली नसेल.
चल
नाही नाही, मी ती आवडली तुला अशी रिॲक्शन दिली. त्याच्यात काहीतरी ओवा आहे आणि तो मला आवडत नाही.
याला पौष्टिक, याच्यावरून वाटतं याला पौष्टिक काही आवडत असेल.
नाही नाही नाही,
त्याच्यामध्ये ओवा आहे, काय जिरे, सगळे सीड्स, त्यामुळे हे त्याला नाही आवडणार, कारण त्याचा डबा बघा, त्याला नाही आवडलं जानिया, नाही खाणार तो ते.
पण इंद्रनील, आपण ह्याच्यावर करारा जवाब देऊ नेक्स्ट टाइम. तू मस्त जेवण बनवणार.
तेव्हा बघ <laughs> मी ना हे एवढे डबे दिसत आहेत ना, एकट्याचे डबे असतील एवढे सगळे.
बरं, ह्या डब्यांमध्ये सगळ्यात देखणा डबा याचा आहे. याचा किस्सा आहे.
अरे यार,
एस्थेटिक डबा
ह्याने फक्त सेटवर डबा दाखवायला आणला होता.
ही फालतूगिरी आहे म्हणजे.
त्या दिवशी त्याच्यात काही नव्हतं पण डब्यात, पण माझा डबा बघा म्हणून त्याने तो डबा,
2 दिवस नाही होता होता काहीतरी होतं.
काही काही बोलते, काही बोलते.
राईस होता, राईस होता ग, राईस होता बिचारा, होता होता राईस होता.
तो प्रोडक्शनचाच होता.
काही मी स्वतः बनवला होता, जिरा राईस बनवून आणला होता मी त्या दिवशी. कमॉन यार. पण माझं म्हणणं काय आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये एक एस्थेटिक असलं पाहिजे, शोधलं पाहिजे आपण सौंदर्य.
राईस होता.
तर ह्यांना प्रॉब्लेमच असतो पॉझिटिव्ह शब्दाशी, एस्थेटिक शब्दाशी. मी सतत बोलत असतो.
तो आहे ना, टेबलवरची ती भाजी नाही खाणार जी ऍक्च्युली चविष्ट आहे, तो ती खाईल जी चांगली दिसतीये बघायला, सुंदर
ए यार कमॉन यार, चल यार, चल यार.
त्याचं प्लेटिंग खूप असं एस्थेटिक असेल ते.
दिसतीये.
ते बघ, त्याची बाटली कुठे गेली ग?
आता खाल्ल्यानंतर बघ, नॅचरली प्लेट अशी होते किंवा अशी होते ना, त्याची नाही होणार. आज तर जाऊच द्या.
पण मी त्याला आल्याला हे पण म्हणाले की अरे तो बॉक्स सुद्धा खूप सुंदर दिसतो इंद्रनील, हे म्हणाले मी त्याला आणि त्याला पटलं ते. त्याची बाटली पण खूप सुंदर आहे, त्यामुळे त्याची बाटली
किंग येतो,
त्याचा एक वेगळा क्लोज.
डायमंड सारखी दिसते.
आता या बाटलीची पण त्यांना प्रॉब्लेम आहे. आता ही किती सिम्पल बॉटल आहे मला नाही पाणी असतं.
बाटलीत काय असतं का? नाही, त्या दिवशी सेटवर तुझी बाटली म्हणून खूप लोकांनी ते केलं हा का?
नाही नाही, ते काहीतरी
ती सेटवरची एक फेमस बाटली,
बाटली आहे.
या दोघींमुळे ते झालेलं आहे, बाकी
आणि
तिला एक वेगळी रूम देण्यात आली.
काय नाही.
टेस्ट पण आली ना, ते चव काहीतरी वेगळी.
एक अफवा फक्त पसरली होती की त्या बाटलीतलं पाणी खूप असं छान सेंटेड वाटतंय आणि काहीतरी छान आहे त्या बाटलीमध्ये, त्या पाण्यात काहीतरी छान टाकलं इंद्रनीलने आणि हे सगळ्यांना पटलं. आणि फ्युचरला शूट करत होतो आपण आणि तिथं सगळ्यांनी ते पाणी प्यायलं, त्यामुळे त्यांना अजूनही वाटतं,
वॉटर कंटेंट तरी वाढला त्या निमित्ताने.
असा होता,
त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की काहीतरी इंद्रनील त्या पाण्यात टाकतो आणि त्यामुळे ते त्या पाण्याचा छान वास येतो.
असा असा ती अफवा अशी होती की त्या बाटलीत कोणी पाणी टाकलं की त्या पाण्यालाही सुगंध येतो, एवढी सुंदर ती आणि देखणी बाटली आहे इंद्रनीलची.
येतो. हा, ती बाटली आहे. हा,
आता कर कविता पुढची तू.
आणि आम्ही खूप कौतुक केलंय, अजिबात आम्ही मागे फिरलो नाही त्या बाटलीचं कौतुक करायला, त्याच्या डब्यांचं कौतुक करायला, खूप कौतुक.
तुला सांगू का, ही अनुष्का आहे, ही अनुष्का आहे ना, ही फार खेचते माहिती आहे का माझी, म्हणजे काहीच गरज नसते, उगीच म्हणजे टॉम अँड जेरी सारखं आमचं चालू असतं. पण माझं साधं म्हणणं आहे, म्हणजे डबा जेव्हा मी घेतला होता तेव्हा मी तिला सांगितलं की डबा ना खूप सुंदर वाटतो मला, एकदम ब्राऊन आणि बेज असं कॉम्बिनेशन आहे. <laughs> अरे यार हो खरंच कवर पण <laughs> पण आमची अशी मजा चालू असते.
पण ह्याशिवायच लाईव्हली वातावरण असतं सेटवर. मला असं वाटतं की कंटिन्यू आपण शूट करतो, हाच जो टाईम असतो, मला असं वाटतं फूड आहे ना सगळ्यांना एकत्र आणतो. आता तू मराठवाड्याची तुझं एक क्युझिन तू आणलंस, परत मिलिंद सरांचं एक वेगळी टेस्ट आहे, तू एक वेगळी टेस्ट आणशील. मला असं वाटतं की डायव्हर्सिटी ह्यातच खरा आनंद आहे. आणि मला आत्ता असं फील येतं की मी खरंच कोर्टात घुसली आहे आणि लंच टाईममध्ये सगळ्यांना विचारते, असे कोट बीट घालून सगळे बसले. सो येस,
आमचा इतका मोठा सीन होता, 16 पानी सीन, आणि मिलिंद सरांचे बॅटिंग म्हणजे एकटे बॅटिंग करत होते 16 पेजेस, आणि अमेझिंग होतं, म्हणजे खूप एनर्जी होती. काल
पण खरं मला एनर्जी यांच्याकडनं These are amazing actors, खूप भारी आहेत, फुल ऑफ लाईफ आहे, फुल ऑफ एनर्जी आहे, फूडी आहेत. ते दाखवतात फूडी आहे, पण ते डाएट पण करतात, ते त्यांचं हे पण रुटीन फॉलो करतात. I think this is what is required की आयुष्य कसं जगावं यांच्याकडनं शिकायला पाहिजे. म्हणून काम पण छान होतं. आणि मी आता तुमची रजा घेतोय, कारण मला ती बॅटिंग कंटिन्यू करायची आहे.
त्यांचे क्लोज आहेत.
आणि मी आज पटापटा जेवलो नाही तर खरंच आज मला बसून छान जेवायला आवडलं असतं, पण I take your leave आणि you continue. Yes, thank you,
See you soon.
bye bye. हे मी क्लिअर करायला सांग, कोर्टात भेटू.
कोर्टात भेटू. कोर्टात भेटू.
भेटतो.
बोलून गेलेत. पण नाही, मी पण आता रजा घेते. तुम्ही जेव्हा थोडाफार वेळ उरला त्याच्यामध्ये. Thank you so much, हे सगळं तुम्ही शेअर केलं. इंद्रनीलचा डब्बा बघायला स्टे ट्यून्ड. नाही, खरंच जेन्युइनली आज त्याचा कॉल टाईम काल लेट संपला म्हणून त्यांनी नाही आणलाय, पण नेक्स्ट टाइम प्रॉमिस आहे इंद्रनीलकडून.
हो नाही, मी खरंच नक्की आणेन आणि तुम्हा दोघींना ना दाखवून देईन की माझं जेवण किती सुंदर असू शकतं याचं.
आम्ही वाटच बघतोय.
चविष्ट, हा चविष्ट चविष्ट. ए तू खाल्लेस का अनुष्का? तू नको बोलू यार असं, हिचं ठीक आहे.
मला फक्त एवढंच म्हणायचंय की त्या डब्याचं जितकं कौतुक झालंय तितकं कौतुक तू बनवलेलं त्या जेवणाचं व्हावं, आणि आम्ही करू पण डब्याला नाही का आता आवडो नाही काय म्हणजे आता
काय म्हणणं आहे तुझं अनुष्का याच्यावर?
काही नाही, तू डबा आण, तेव्हा अतिशा परत येईल आणि करारा जबाब दे.
इसका जवाब वही, तेरा डबा ही देगा.
तू परत ये तेव्हा मी खूप सुंदर डबा आणेन, हे चविष्ट जेवण आणेन.
हे बघ, बाटलीतलं पाणी आम्ही प्यायलो, बाटलीतलं पाणी आम्ही प्यायलो, बाटलीचं कौतुक केलं. आता त्या डब्यातलं अन्न जेव्हा तेव्हा त्या
तू पण ये जेवायला तेव्हा. हा तू मला सांग, ह्या थोड्या बायस्ड वाटतात मला, तू जेव.
फक्त डबा बघायला ये.
नक्की. So yes, thank you guys आणि एन्जॉय फूड. ऑलमोस्ट संपत आले सगळं. <laughs> Thank you, bye bye.
Bye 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 bye.